राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच गुंतागुंतीचा होत चाललाय. महाविकास आघाडीकडे झुकायचं की महायुतीच्या छत्राखाली जावं या द्वंद्वानं अजितदादा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कपाळावर आठ्या उमटल्यात. मिरज येथील शासकीय विश्रामगृहात नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत नव्यानं निवडून आलेल्या सदस्यांचा उत्साहात सत्कार झाला. टाळ्यांच्या कडकडाटात पुष्पगुच्छ देण्यात आले. अभिनंदनपर शब्दांनी वातावरण भारावलं, पण या आनंदाच्या क्षणामध्येही सत्तेच्या समीकरणाचं सावट स्पष्ट जाणवत होतं. कारण गटनेत्याच्या निवडीवर मात्र एकमताचा सूर उमटला नाही. परिणामी निर्णय पुन्हा एकदा लांबणीवर पडलाय. सत्तेचं त्रांगडं आणि आकड्यांची कसरत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्वाधिक 18 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला 16, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 11, शिवसेना एकनाथ शिंदे गट 7, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट 6 जागा जिंकल्या. रयत क्रांती, जनसुराज्य आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. सत्ता स्थापनेसाठी 31 जागांची गरज आहे. महाविकास आघाडीला बहुमतासाठी फक्त एका जागेची कमतरता आहे. त्यामुळे या समीकरणात अजितदादा गटाची भूमिका किंगमेकर ठरू शकते. याच पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी अजितदादा राष्ट्रवादी व शिवसेनेशी संपर्क साधल्याची चर्चा आहे. मिरजेतील बैठकीत खलबत. मिरजेत पार पडलेल्या बैठकीला माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, माजी आमदार विलासराव जगताप, तमनगोंडा रवी पाटील यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. बैठकीत सत्तेच्या दिशेचा निर्णय घेण्यासाठी प्रत्येक सदस्याची मतं जाणून घेण्यात आली. काहींनी महायुतीसोबत जाण्याचा आग्रह धरला, स्थैर्य आणि सत्तेतील वाटा या मुद्द्यांवर भर दिला, तर काहींनी महाविकास आघाडीकडे झुकण्याचा आग्रह धरत राजकीय विचारसरणीची सांगड घालण्याची भूमिका मांडली. यामुळे पक्षात दोन स्पष्ट मतप्रवाह निर्माण झाल्याचं दिसून आलं. वातावरणात चर्चा, तर्कवितर्क, कुजबूज आणि निर्णय मात्र दुसरंच. गटनेता निवडी रखडली. या बैठकीत गटनेत्याची निवड करण्याचं ठरलं होतं, मात्र मतैक्य न झाल्यानं हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. सत्तेचा मार्ग ठरवायचा की गटनेता आधी ठरवायचा या द्विधा मनस्थितीत बैठक संपली. अखेरीस 4 दिवसानंतर पुन्हा बैठक घेण्याचा निर्णय झाला. त्या बैठकीत सत्तेच्या दिशेचा अंतिम निर्णय होणार का की पुन्हा एकदा राजकीय धुसरता कायम राहणार याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सांगली जिल्हा परिषदेचा हा सत्ता संघर्ष केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर तो नेतृत्व, निष्ठा आणि राजकीय भवितव्य यांचा कस लावणारा क्षण आहे. अजितदादा राष्ट्रवादीचा निर्णयच पुढील सत्ता समीकरणाचा पाया ठरणार हे मात्र नक्की.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.